नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमध्ये गुरुवारी 19 फेब्रुवारी 2026 रोजी हेरिटेज टूर गाईड प्रमाणपत्र अभ्यासक्रमांतर्गत अधिकृत हेरिटेज वॉक संपन्न झाला. सका पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालय मालवण येथील अंतर्गत गुणवत्ता हमी कक्ष म्हणजेच IQAC व लेखाशास्त्र विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या उपक्रमात एकूण 20 जणांनी सहभाग घेतला. हा हेरिटेज वॉक तसंच त्या दरम्यानची विशेष स्थळं, त्यात माहिती देणारे तज्ज्ञ याबद्दल पाहूया सविस्तर.
मालवणच्या ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि समृद्ध वारसास्थळांची ओळख करून देणाऱ्या हेरिटेज टूर गाईड प्रमाणपत्र अभ्यासक्रमाअंतर्गत हेरिटेज वॉक 19 फेब्रुवारी 2026ला आयोजित करण्यात आला. या वॉकचं आयोजन मालवणच्या स. का. पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालयातील अंतर्गत गुणवत्ता हमी कक्ष म्हणजे IQAC व लेखाशास्त्र विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं करण्यात आलं, ज्यात एकूण 20 जणांचा सहभाग होता. डोंगुर्ले तलावापासून हेरिटेज वॉक सुरू करण्यात आला. हा तलाव मालवण कुंभारमाठ परिसरात आहे. यावेळी डोंगुर्ला तलावाच्या दोन भागातली जलव्यवस्थापन पद्धत दाखवून समजवण्यात आली. नंतर शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालय मालवण म्हणजे GPM तथा पॉलिटेक्निक कॉलेज परिसरातल्या ऐतिहासिक विहिरीला भेट देण्यात आली. या हेरिटेज वॉकमधील इतिहासतज्ज्ञ डॉक्टर ज्योतिबुवा तोरसकर यांनी या तलावाच्या आणि विहिरीच्या माध्यमातून शिवकालीन जलव्यवस्थापन प्रणालीचं महत्त्व स्पष्ट केलं. मर्यादित साधनसामुग्री असूनही त्या काळात जलसंधारण आणि पाणीपुरवठ्याची अत्यंत प्रभावी व्यवस्था निर्माण करण्यात आली होती, असंही त्यांनी विशेष अधोरेखित केलं. यानंतर सहभागींनी कोपर ढोपर स्थळाला भेट दिली. यावेळी पर्यटनतज्ज्ञ गुरुनाथ राणे यांनी या ठिकाणचे ऐतिहासिक महत्त्व स्पष्ट केले. सिंधुदुर्ग किल्ल्याच्या संरक्षणासाठी आणि सागरी हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी या ठिकाणाहून किल्ल्याच्या प्रवेशद्वारावर टेहळणीसाठी उपयोग केला जात होता, असंही ते म्हणाले. या ठिकाणाहून समुद्रकिनारा आणि किल्ल्याच्या परिसरावर प्रभावीपणे नजर ठेवता येत होती, त्यामुळे या स्थळाला विशेष धोरणात्मक महत्त्व प्राप्त झालं होतं, असंही गुरुनाथ राणे यांनी सांगितलं. हेरिटेज वॉकचा समारोप पुण्यक्षेत्र श्री मोरयाचा धोंडा येथे झाला. यावेळी डॉक्टर ज्योतिबुवा तोरसकर आणि श्री गुरुनाथ राणे यांनी या स्थळाची धार्मिक व ऐतिहासिक महती समजावली. छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले सिंधुदुर्ग बांधकामापूर्वी याच ठिकाणी देवतांची पूजा केली होती, त्यामुळे ही भूमी शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली असून तिचं संवर्धन आणि जतन करणे ही आपली सामूहिक जबाबदारी आहे, असंही त्यांनी आवाहन केलं.
यावेळी हरी केळुसकर यांनी श्री मोरयाचा धोंडा इथं पुष्पहार घालून शिवजयंती साजरी करण्यात आली. यावेळी अभ्यासक्रमाच्या समन्वयक डॉक्टर सुमेधा नाईक यांनी उपस्थितांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देत महाविद्यालयाने आयोजित केलेल्या मालवणमधल्या पहिल्याच हेरिटेज वॉकला प्रतिसाद देत उत्स्फूर्त सहभाग नोंदवल्याबद्दल सहभागींचे तसंच सहकार्य केलेल्या सर्वांचे विशेष आभार मानले. या उपक्रमामुळं प्रशिक्षणार्थींना प्रत्यक्ष स्थळभेटीद्वारे मालवणच्या वारशाचं ज्ञान मिळालं असून भविष्यात सक्षम आणि विश्वासार्ह हेरिटेज टूर गाईड तयार होण्यास मोठी मदत होणार असल्याचाही विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. या हेरिटेज वॉकमध्ये डॉक्टर ज्योतिबुवा तोरसकर, श्री गुरुनाथ राणे, हेमंत वालकर, लक्ष्मीकांत खोबरेकर, प्राध्यापक डॉक्टर सुमेधा नाईक, हरी केळुसकर, संजय मळेकर, निखिल नेरकर, प्रीती वैद्य, पूर्वा तारी, शुभदा पेडणेकर, हनुमंत हडकर, कौस्तुभ बापर्डेकर, निखिल तेली, पूजा भोगावकर, स्वप्नील मिटकर, अंबाजी वालकर, सायली मयेकर, पांडुरंग तोंडवळकर आणि मारी फर्नांडिस यांचा सहभाग होता. या उपक्रमाची यशस्वीता आणि हा उपक्रम यशस्वी केल्याबद्दल कृषी देसाई शिक्षण मंडळाचे अध्यक्ष साईनाथ चव्हाण, सचिव चंद्रशेखर कुशे, महाविद्यालय विकास समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट समीर गवाणकर तसंच इतर संस्था पदाधिकाऱ्यांनी सर्व सहभागी आणि आयोजकांचं अभिनंदन केलं. आगामी काळात अशा उपक्रमांच्या माध्यमातून मालवणच्या समृद्ध वारसा व्यापक स्तरावर पोहोचवण्याचा मानस देखील आयोजकांनी व्यक्त केला. Aapli Sindhunagari News, Malvan.